हे बघा, एक महात्मा फुलेंचं वाक्य आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तिच्या हाती
माईक तोंडाजवळ.
पाळण्याची दोरी, ती जगाचा उद्धार करी. आणि आता काल सुद्धा आम्ही एक प्रोग्राम केला, तिथेही महिला होत्या, आजही महिलाच आहेत. म्हणजे कायद्याचं प्रशिक्षण खरं तर एका महिलेला मिळालं ना, तर तिच्या कुटुंबाला देण्याची क्षमता त्या महिलेकडे आहे. बऱ्याच वेळा कायदे आपल्या फायद्यासाठी अस्तित्वात आलेले असतात, पण त्यांची माहिती आपल्याला नसते. त्याच्यामुळे त्याचा कसा आधार घ्यायचा किंवा त्या कायद्यामध्ये ज्या विविध योजनाची माहिती दिलेली असते त्याचा फायदा कसा घ्यायचा हे माहितीच नसतं. आता आज माझ्याकडे आपल्यासमोर जो विषय आहे तो म्हणजे Legal Awareness Program for Improving the Juvenile Justice System and Protection of Child Right. Juvenile justice, बाल न्याय आणि जे लहान मुलांचे हक्क आहेत त्याचं संरक्षण करण्यासाठी हे जे लीगल अवेअरनेस जनजागृती प्रोग्राम घेतले जातात. बालकांचेही हक्क असतात. आता हे जर असं आपण कुणाला बोललो तर कसं आहे, घटनेने आपल्याला घट सर्व नागरिक समान, म्हणजे न्यायासमोर सगळेजण सारखे असतात. मग त्याच्यामध्ये लहान मुलं सुद्धा येतात, त्यांना हक्काची काय गरज आहे हा पहिला प्रश्न आपल्याकडे पडेल. ते तर लहान असतात ना, मग त्यांच्यासाठी हक्कांची काय गरज आहे? तर आवश्यकता आहे, कारण आजची लहान मुलं पुढे जाऊन ती देशाची नागरिक बनतात. त्यांच्यासाठी जर योग्य शिक्षण त्यांना दिलं नाही, योग्य आहार, त्यांची वाढ व्यवस्थित, त्यांचा विकास व्यवस्थित केला नाही, तर त्याचा फटका पुढे जाऊन आपल्या देशाला बसतो. आणि म्हणूनच असे विविध कायदे, लहान मुलांवर होणारे अत्याचार, अन्याय हे लक्षात घेऊन त्या त्यावेळी चांगले चांगले.